सध्या सोशल मीडियावर या दिवसाचे अनेक व्हिडिओ आणि फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओतील मुलगा भाषण करताना दिसतोय, पण यावेळी तो असं काहीतरी बोलतो जे ऐकून तुम्हालाही हसू आवरणार नाही. हा व्हायरल व्हिडिओ एका खेडेगावातील असून यावेळी जिल्हा परिषदेच्या शाळेत स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांमधील कलागुणांना सादर करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी शाळेतला पहिलीच्या वर्गातील चिक्कू नावाचा मुलगा सर्वांसमोर त्याची दिनचर्या सांगतो. तो म्हणाला, सकाळी लवकर उठतो, हागायला जातो, आंघोळ करतो, त्यानंतर जेवण करून शेळ्या राखतो, शाळेच्या वेळेत शाळेला जातो, मौज मस्ती करतो आणि शिक्षकासमोर अभ्यासही करतो. परत संध्याकाळी घरी येतो, शेळ्या राखतो, जेवण करतो आणि झोपी जातो. यावेळी तो त्याची संपूर्ण दिनचर्या मजेशीर पद्धतीनं सांगतो आणि त्यामुळे समोर बसलेले शाळेतील विद्यार्थी मोठमोठ्याने हसतात. सध्या हा मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील ॲट the rate Lahu Borate या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय.